नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण विज्ञान शाप की वरदान या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मानवाला आवश्यक असणारे सर्व घटक व त्यांचे क्षेत्र यात झपाट्याने होणारे बदल, त्याबरोबर मानवी जीवनात व पर्यावरणात होणारे बदल सर्वांना कारणीभूत आहे विज्ञानातील नवनवीन आविष्कार. विज्ञानामुळे मानवाला ज्याप्रमाणे फायदे होताना दिसून येतात त्याच प्रमाणात तोटेही होतात. पहिल्यांदा आपण विज्ञानामुळे आपल्याला होणारे फायदे बघूयात. आपला देश प्रगतीपथावर आहे कारण मानवाने विज्ञानात मोठ्या प्रमाणात प्रगती केली. कृषी, औद्योगिक, वैद्यकीय, सामाजिक, कला, क्रीडा अशा सर्व क्षेत्रात विज्ञानाचे महत्त्व जास्त दिसून येते. विज्ञानामुळे सर्वच क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बदल झाले आहे आणि मानवाचे जीवनमान उंचावले आहे. छोट्या शेतकऱ्यांपासून उद्योजकांना विज्ञानाची कास धरावी लागते. शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी संकरित बियाणे, खत, वेगवेगळ्या कामांसाठी लागणारे अवजारे, पाणी देण्याच्या वेगवेगळ्या पद्धतीत झालेल्या बदलांमुळे कृषी क्षेत्रात प्रगती झाली. नाशवंत पदार्थापासून टिकाऊ पदार्थ बनवण्यासाठी विज्ञानाची मदत झाली. वैद्यकीय क्षेत्रात आपल्याला बदल जाणवतात. लोकांच्या आजाराचे प्रमाण कमी झाले आहे. कोणत्याही गंभीर आजारांवर औषध उपचार, शस्त्रक्रिया लगेच करता येते. दवाखान्यातील वेगवेगळ्या आजारांचे निदान करणाऱ्या मशिनी असल्याने लोकांवर लगेच उपचार केले जातात. त्यामुळे मृत्यूचे प्रमाण कमी झाले आहे. प्रत्येक घरात मोठ्या प्रमाणात उपयोगात येणारा व सहज सर्वांना हाताळता येणारा विज्ञानाचा आविष्कार म्हणजे मोबाईल. मोबाईलमुळे तर देश व परदेशातील नातेवाईक जवळ आले आहे. पूर्वी बँकेच्या कामासाठी तासनतास लोक बँकेत उभे राहत होते, त्यामुळे वेळेचा अपव्यय होत असे. परंतु आता नेटच्या माध्यमातून घरच्या घरी बँकेचे व्यवहारसुद्धा हाताळता येऊ लागले.
आपल्या घरात वापरण्यात येणाऱ्या radio, T V, fridge, mixer, washing machine व इन्व्हर्टर इत्यादी इलेक्ट्रॉनिक वस्तू यामुळे आपले दैनंदिन जीवन सुखकर झाले आहे. हे सर्व विज्ञानामुळे झाले आहे. लोकांना एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी लागणारे वाहन, त्यांचा उपयोग, त्यात होणारे बदल, शाळा महाविद्यालयात विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वापरण्यात येणारे प्रोजेक्टर हे सर्व विज्ञानामुळे आहे. दूरदर्शनमुळे आपण संपूर्ण जगाची माहिती घरी बसून पाहू शकतो. विज्ञानामुळे अंधश्रद्धेला आळा बसला आहे. विज्ञानाच्या प्रगतीमुळे माणूस ग्रहांचा अभ्यास करू लागला आहे. अंतराळात प्रत्यक्ष माहितीसाठी जाऊ लागले आहेत. मानवाने चांद्रयान व मंगळयानाची निर्मिती केली व तेथे जाऊन या ग्रहांचा अभ्यास केला. यामुळे खगोलशास्त्रांविषयीची संपूर्ण माहिती मिळू लागली. रोजच्या बदलत्या हवामानाचा अंदाज मिळू लागला. जगात कुठे काय घडणार आहे हे माणसाला आधीच समजू लागले. विज्ञानाचे जसे फायदे आहेत तसेच विज्ञानाचे तोटे आहेत. विज्ञानामुळे परमाणु बॉम्बची निर्मिती झाली. युद्धात उपयोगी पडणारे शस्त्रास्त्र, मिसाईल तयार केली गेली. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा व नागासाकी या शहरांवर अणुबॉम्ब टाकले होते. त्यामुळे तेथे मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी व वित्तहानी झाली होती. सध्या दोन हजार बावीसमध्ये सुरू असलेले युक्रेन व रशियामधील युद्धामुळे जीवितहानी, वित्तहानी तर झालीच, त्याबरोबर पर्यावरणातील बदल, इतर सजीवसृष्टीचेही नुकसान झाले आहे. शहरांमध्ये वाढणाऱ्या वाहनांच्या धुरामुळे वायुप्रदूषण होऊन श्वसनाचे आजार उद्भवू लागले आहेत. तसेच अतिप्रदूषणामुळे ओझोन वायूच्या थराला नुकसान पोहोचू लागले आहे. सतत संगणक, मोबाईल, टी व्ही यांच्या वापरामुळे डोळ्यांचे विकार होऊ लागले आहेत. विज्ञानामुळे सर्व सुखसुविधा उपलब्ध झाल्याने शारीरिक कष्टाची कामे कमी झाली आहेत.
औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रगती झाल्याने हातमागावर बनवणाऱ्या वस्तूंचे प्रमाण कमी झाले आहे. त्यामुळे लोकांच्या रोजगाराचा प्रश्नही मोठ्या प्रमाणात उद्भवू लागला आहे. त्यामुळे बेरोजगारी वाढू लागली आहे. म्हणूनच विज्ञानाला शाप व वरदान दोन्हीही सांगितले जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.